Thyrocare, test you can trust. Thyrocare रक्त व लघवी तपासणीवर 25 ते 50% सूट. थायरोकेअर ही लॅब भारतातील सर्वात मोठी लॅब आहे. MD pathologist व NABL मान्यता प्राप्त लॅब आहे. संपर्क प्रशांत वनकोरे. पत्ता: shop number 1, Swapnashilp tower, opposite Kuran Shetty Bhavan, near Niramay hospital, Ichalkaranji, taluka Hatkanangale, district Kolhapur. घरी येऊन तपासण्याची सोय उपलब्ध आहे. बुकिंग एक दिवस अगोदर करणं गरजेचं आहे. बुकिंगसाठी 9011410999 या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअप करणे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. श्रमसाफल्य घरकुल योजनेचा प्रस्ताव अंतिम मंजुरीसाठी शासनास सादर. माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांची माहिती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य घरकुल योजनेचा प्रस्ताव अंतिम मंजुरीसाठी राज्य शासनाकडे नगरविकास उपसचिव जवळीकर यांच्याकडे आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या माध्यमातून नगरविकास खात्यात सादर केला आहे, अशी माहिती माजी उपनगराध्यक्ष रवी राजपुते यांनी दिली.
रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. याबाबत लागणारी माहिती आणि पाठपुरावा आमदार डॉक्टर राहुल आवाडे व मी केला आहे. शहरातल्या महापालिका कामगार संघटनांनीही याच पद्धतीने पाठपुरावा केला. आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी याबाबत सकारात्मक पाऊल उचललं आहे. त्यांच्यासह आयुक्त पल्लवी पाटील व अन्य संबंधित खात्याच्या अधिकारी यांच्या संयुक्त बैठका या प्रकल्पाबाबत झाली आहे. शासनाकडे सादर प्रस्तावास लवकरच मंजुरी मिळण्याची अपेक्षा आहे. त्यानंतर प्रत्यक्ष कामास प्रारंभ होणार आहे. महापालिकेस GST परताव्याचा पहिल्या हप्त्याची रक्कम लवकरच मिळणार आहे. त्यातून या प्रकल्पाचे काम तात्काळ सुरू केलं जावं यासाठी महापालिका आणि शासनाकडे आपण पाठपुरावा करणार आहोत. या योजनेचा लाभ लाभार्थ्यांना मिळावा आणि त्यांच्या हक्काचे घराचे स्वप्न साकार व्हावे यासाठी मी प्रयत्न करीत आहे, असंही त्यांनी सांगितलं. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, इचलकरंजी.